एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक असलेल्या भाजपचे नेते माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील आणि shirdi congress शहराध्यक्ष सचिन चौगुले हे दोघेही एकाच व्यासपीठावर उपस्थित राहिले. एरवी एकमेकांना पाण्यात पाहणाऱ्या दोघांनीही यावेळी मात्र एकमेकांचे कौतुक केल्याने सर्वच राजकीय नेत्यांच्या भुवया उंचावल्या असून हे दृश्य पुढील काळात वेगळ्या राजकीय गणितांची नांदी तर नाही ना, अशीच चर्चा shirdi सह जिल्ह्यात रंगली आहे. देशभरात मुस्लिम बांधवांच्या वतीने बकरी ईद सण उत्साहात साजरा होत असताना भाजपचे डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी shirdi तील ईदगाह मैदानावर हजेरी लावत मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी shirdi तील सामाजिक कार्यकर्ते अग्रेसर असणाऱ्या भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam सेवाभावी संस्थेच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आली होती. या शिबिरात 55 दात्यांनी रक्तदान केले असल्याची माहिती संस्थापक महमूद सय्यद यांनी दिली आहे. या शिबिराच्या उद्घाटनास्थळी पोहोचण्यासाठी ईदगाह मैदान ते श्रीराम नगरपर्यंत डॉक्टर vikhe यांनी दुचाकीवरून प्रवास केला. कार्यक्रमास्थळी पोहोचतानाच vikhe यांचे कट्टर राजकीय विरोधक काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चौगुले हे देखील मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देऊन परतीच्या वाटेवर निघाले होते. मात्र डॉक्टर vikhe यांनी त्यांना आवाज देऊन थांबवून त्यांना जवळ बोलावून घेत हा कार्यक्रम काही राजकीय नाही, अशा सामाजिक कार्यक्रमासाठी राजकीय नेत्यांनी पक्षभेद विसरून एकत्र यावे असे मत व्यक्त केले. त्यानंतर उडालेल्या हास्य कल्लोळात डॉक्टर vikhe यांनी चौगुले यांच्या राज्यातील लोकसभेच्या सर्वात जास्त जागा जिंकलेल्या पक्षाचे शहराध्यक्ष म्हणून आदरार्थी उल्लेख केला. यावेळी shirdi तील एका राजकीय नेत्याने चौगुले यांना विलीन व्हा असे म्हणतात. डॉक्टर vikhe पाटील यांनी देखील विलीन व्हा म्हणता म्हणता आता आपल्यालाच विलीन होण्याची वेळ आली असल्याचे मिश्किलपणे म्हटले. Bureau report, news today 24, Ahmednagar.